तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. सुंदर. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात आटला होता मायेचा माझ्या पाना. पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय. आठवा तुमची माय. तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. माझा बाप रोज लावी मायेच्या माग टोमणं, बास झालं शिक्षणाचा करू दे या काम. शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय. बोलो, शिकून शान कुठं मोठा साहेब होणार हाय. साहेब येत नाही तिला, साहेब होणार हाय. अजून सांगू, शिकून शान कुठं मोठा महाराज होणार हाय. पण तवा मले महाराज मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. बऱ्याच दिवसापूर्वी आलतो दैत्याला, आमच्या त्यांना माहिती, तुम्हाला सगळ्याला माहिती. महाराज माझी सुद्धा माय मी 5 वर्षात असताना गेलेली आहे. असा दिवस जात नाही त्या दिवशी आम्हाला माय आठवत नाही, रोज माय आठवते रोज. खरंच सांगतो, एखाद्या वेळेला आता 3-4 कीर्तन असतात, पैसे भरपूर असतात, सगळं असतं, पण माईची आठवण आम्हाला सुद्धा आज सुद्धा होते. आज सुद्धा माय आठवते. तुम्हाला जेवढी तुमची माय आठवते, मला सुद्धा माझी माय आठवते. यांच्या लोक आमच्या दृष्टीनं ती म्हातारी होती, पण तुमच्या दृष्टीनं ती माय होती. तिनं लहानपणामध्ये काय काय केलं मा, हे सगळं आठवत होतं. माझ्या दृष्टीनं माझी माय, माझ्या माईचं स्वप्न होतं मी कीर्तनकार झाला पाहिजे, पण नाही योग आला. माझ्या माईनं माझ्या बापानं जर मला टीव्हीवर बघितलं असतं ना, टीव्हीवर बघितलं असतं ना गीते साहेब, टीव्हीवर, तर माझा बाप गावात नाचला असता. पण माझ्या बापानं मला बघितलं, मी 7व्या वर्षी माझा बाप मेलेला, 7व्या वर्षी. दादा मी खूप गरिबी काढली, तुम्हाला तर माहितीच आहे. तुम्ही परळीच्या जवळ राहणारी माणसं. महाराज मी एवढं ते बंद कर, बंद कर, बंद कर. मी एवढी हे केलेली भाऊ तुमच्या माहितीसाठी सांगतो, बंद कर, खाली घे. मी परळीला शिकायला, परळीला तुम्हाला सगळ्याला माहितीसाठी सांगतो. माझं आडनाव साठे, साठे आडनाव असल्यामुळं ते आमचं मूळ आडनाव मुंडे असायचं, पण ते आमच्या वाड्याला ख्याल.